Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज जरा वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे मित्रांनो, की पश्चिम महाराष्ट्रात हळद ऊस चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. त्या संदर्भात हळद एक प्रामुख्यानं पीक बघितलं जातं, शेतकरी चांगल्या पद्धतीने जोपासना करत असतो. तर आपल्याबरोबर शेतकरी आहेत, त्यांची आपण ओळख आपल्या चॅनलला करून देऊ. प्रथम नमस्कार तुम्हाला.
नमस्कार,
तर आपलं नाव सांगा.
मी योगेश चंद्रकांत पिसाळ, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा, महाराष्ट्र.
तर आता आपण शेती किती वर्ष झालं करताय? आणि
तसं पाहिलं तर आम्ही पारंपरिक आपल्या व्यवसाय हा शेती आहे, पण मी वैयक्तिक शेती करतोय त्याला साधारण पंधरा ते सोळा वर्ष शेती करतो या.
बर बर आता शेती करत असताना हळद ही पीक तुम्ही कधीपासून घेताय?
हळद तसं पिढीजात आपला हळद म्हणला तरी चालेल, काय अडचण नाही त्याची.
बर
हां, पिढीजात हळद आहे.
बरं, आता हळदीचं नियोजन आणि ऊसाचं नियोजन ही दोन वेगवेगळे भाग आहेत.
हां हां.
म्हणजे हळदीला जी लागणारा मसाला असेल किंवा हळदीचं पीक वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं आणि ऊसाचं वेगळं. तर हळदीचं स्टार्ट म्हणजे आता आपण काढल्या लावण्यापासनं किंवा वावर तयार करण्यापासनं ते पार काढचपर्यंत, त्याबद्दल थोडंसं सांगा मग.
तर पूर्व मशागत जर म्हणाल तुम्ही तर आपल्या ह्याच्यात खोडवा होता, ऊसाची लागण होती.
हं
ऊसाची लागण आणि खोडवा खोडला खोडवा काढल्यानंतर आपण रोटर मारला. रोटर मारल्यानंतर वावर नांगरलं. नांगरल्यानंतर परत एकदा नांगर नांगरट केली.
बर
परत सरी वडली. सरी वडल्यानंतर रोटर मारला आणि रोटर मारल्यानंतर मग पेरणी योग्य वावर झालं.
बर आता तुम्ही सांगितलं डबल नांगरट केली, ही का का बरं असं डबल नांगरट का महत्वाची?
डबल नांगरट हे बरोबर झालं, महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
हं
तर ऊस क्षेत्र असं येतं की ऊसाचा जे बुडकं येतात ते बुडकं आपण सुरुवातीला एकदा नांगरल्यानंतर त्या प्रमाणात जेवढं पलटी झालं पाहिजे वावर, पलटी झाल्यानंतर जी बुरशी राहती जमिनीत ते बुरशीचं परत नायनाट व्हावा.
हं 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 हं
साधं उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर आपण धान्य वाळत घालतो उन्हाळ्यामध्ये आणि मग आपली जुनी जाणती माणसं सांगणार की त्याला हात दे.
हं हं हं
हात दिल्यानंतर परत वर्षभर किडा लागत नाही. त्या पद्धतीनं ते जी आपली बुरशी असती, अतिरिक्त बुरशी असती, त्याचा नायनाट होतो.
हं नाही ना टोटल हे एक चांगलं उत्तर.
हां, तेवढ्यासाठी एक डबल नांगरट कमीत कमी ऊसाच्या क्षेत्राला तर गरजेचे आहे असं मला वाटतं.
बरं, आता हळदीची पेरणी आणि हळदीची लागवड, पहिल्या काळात यंत्र नव्हतं, ट्रॅक्टर सामुग्री नव्हती, तर आता माणसं हळद पहिली लावत होती कटानं किंवा वाकोरी ओढून, सऱ्या ओढून.
बर,
आता ना ट्रॅक्टरवर आपण लागण करतो. आता दरवर्षी तुम्ही करतायच, तर कशा पद्धतीने त्यातला फरक काय?
बरोबर आहे. हळद लागण जी होती ते लागणीला करायला माणसं एकसारखी भेटत नाहीत, अन्यथा तेवढी खोल होत नाही लागत आणि योग्य जे अंतर पाहिजेत ते अंतर होत नाही.
बर.
पण यंत्राच्या सामुग्रीनं आपलं गंडा जो असतो हळदीचा लागणीचा गंडा असतो तो कमीत कमी साधारण पाच ते सहा इंच खाली जातो. त्यामुळं हळदीचा माल उघडा पडत नाही जास्तीत जास्त आणि त्याचा उत्पादन एकरी साधारण दोन ते तीन क्विंटल हा उत्पादन वाढतं. म्हणजे जे आपण मरकट म्हणतो हळद, जे आपल्याला आप हे केल्यानंतर हळद शिजवल्यानंतर जे मरकट सापडण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प होतं.
हम्म हम्म हम्म
त्यासाठी हळद पेरणी हे महत्त्वाचे आहे.
गरज आहे.
हां,
तर आता हळद पेरणी झाली, आता हळदीच्या अगोदर आपण शेतात कुठली फवारणी करतो का किंवा खताचं नियोजन कसं असतं?
खत आता आपल्या प्लॉटला बघा साधारण आता साडेतीन महिने पूर्ण झालेत.
हां.
तर साडेतीन महिन्यापर्यंत आपण सुरुवातीला हळद पेरणीच्या अगोदर साधारण पाच पोती सिंगल सुपर फॉस्फेट टाकलेलं आहे ह्याच्यात.
हं. हं.
साधारण आपलं हे पंचेचाळीस गुंठ क्षेत्र आहे, तर पंचेचाळीस गुंठ्याला आपण एक पाच पोती टाकलेले आहेत आणि पेरणीच्या वेळेला दोन पोती D A P D A P म्हणजे अठराशे चाळीस हे टाकलेलं आहे.
हं.
पहिला डोस साधारण आपण पंचेचाळीस दिवसापर्यंत पंचेचाळीस दिवसाचा असताना साधारण सहा पोते बारा बत्तीस सोळा मायक्रोन्यूटन आणि ह्युमिक असा एक पहिला डोस दिलेला आहे.
हं.
आणि त्यानंतर परत एक सोट फुडला पंचेचाळीस दिवसानंतर, म्हणजे हळद तीन महिन्याची झाली असताना साधारणतः एक पंधरा पंधरा ते वीस दिवस झालेला दुसरा डोस टाकलेला आहे.
हं.
त्याला आपण सहा पोती दहा सव्वीस टाकलेला आहे आणि दहा किलो मायक्रोन्यूटन आणि दहा किलो सल्फर हे आपण आत्तापर्यंत दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
हा,
बरं, आता हळदीला हुमणीचं प्रमाण लागतं आणि हुमणीचा त्रास भयानक होतो, एकदा लागली की ऐकत नाही. आणि त्या संदर्भात माणसं बी ड्रिपची खतं सोडतात, आता प्रमाण वाढले ड्रिपचं खतं सोडण्यात, त्या संदर्भात सांगा थोडंसं.
तर हुमणीला साधारण एक तीस ते पस्तीस दिवसाचं असताना आपण हुमणीसाठी हमला हे कीटकनाशक आपण सोडलेलं, साधारण एक लिटर सोडलेलं, हे पंचेचाळीस गुंठ्याच्या क्षेत्राला एक लिटर सोडलेलं.
हं.
आणि ड्रिपच्या खताला नाव ठेवायला जागा नाही, पण त्याला एक शेड्यूल येतं, ते साधारण चौथ्या पाचव्या नाही तर सहाव्या सातव्या दिवशी ते शेड्यूल नियोजित जमलं पाहिजे आणि तर त्या मग ड्रिपच्या खताचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आता सोडलं आणि महिन्यानं परत सोडलं तर त्याचा रिपोर्ट ज्या प्रमाणात आपल्याला पाहिजे हा त्या प्रमाणात आपल्याला येत नाही.
पाहिजे.
तेवढ्यासाठी मग सुरुवातीच्या काळात आपण रासायनिक खतं देतो आणि नंतर मग शेवटच्या टप्प्यात आपण ड्रिपची खतं शेवटच्या टप्प्यात एक दोन तीन डोस देणार आपण शेवटच्या टप्प्यात.
हं. हं.
बरं, आता हे करत असताना सर्वांनाच नुसतं रासायनिक शेतीकडे जर वळलं तर शेतकऱ्याच्या हातात काय राहत नाही. जर समजा तुम्ही बा बारकाईनं बघितलं तर तर त्याच्या जोडीला आपण सेंद्रिय खत की शेतीचा खर्च आटोक्यात आणून शेती किती फायद्याची ही ठरव, आपल्याला फायदा झाला तर आपण शेती पुढे करू शकतो.
खरं खरं.
नुसतं रासायनिक खतं टाकून उपयोग नाही. तर सेंद्रिय खत काय काय वापरलं तुम्ही?
आपण याला बघा आता बारा डम्पिंग शेणखत टाकलेलं आहे.
बर
आणि आता एक साधारण आपण टायकोडर्मा म्हणून एक बुरशीनाशक जी येतं, हा ते जैविक कीटकनाशक जे येतं आणि ते आपण देणार आहे.
बर हां बर
आता एक दोन दिवसात त्याचं नियोजन आहे आपण केलेलं.
हं.
आता ते फक्त ड्रीप ड्रीपद्वारे सोडायचं आहे आपल्याला.
बरं, आता रा रासायनिक खताचं झाला आपला प्रश्न, पण आपण सेंद्रिय खताचं आता सेंद्रिय खत बी टाकलं पाहिजे रासायनिक वापरत असताना.
नाही आता कसं आहे माहिती आहे का, जर तुम्हाला एकदम आता आपण खताचं आता पण किती आपलं खत झालं बारा, पहिले सहा आणि सहा बारा आणि दोन पोती डी ए पी चौदा पोती, मग पंचेचाळीस गुंठ्याला चौदा पोती, हे काही जास्ती खत नाही.
बर.
हा आपण रासायनिक आपलं म्हणजे रासायनिक ते आहे आणि जे शेणखत आहे ते आपण जैविक तर करतोयच ना.
हं.
पण एकदम जर तुम्हाला उत्पादन हाय लेवलचं पाहिजे असेल तर वरच्या लेवलला साधारण तुम्हाला आता ऐंशी पंच्याऐंशी नव्वद किलो नाही तर एक क्विंटल हळदीचं उत्पादन गुंठ्याला निघालं पाहिजे.
हं. हं.
आणि तेवढं जर निघायचं म्हणलं तर सेंद्रियनं निघेल, क्वालिटी निघेल चांगली, पण मग आर्थिक ताळमेळ त्या पद्धतीने आपला बसला पाहिजे.
हं.
तेवढ्यासाठी थोडीशी जोड का होईना पण रासायनिकची पाहिजे असं म्हणणं आहे. आणि हळूहळू आपण ते पुढल्या वेळेला थोडं थोडं आपण कमी कमी करत जाणार आहे. हेच पाठीमागच्या ज्या वेळेला हळद होती त्यावेळेला अजून आपण त्यापेक्षा आपण दोन ते तीन पोत्यांना रासायनिक खत आपण कमी केलीत.
हं.
टप्प्या टप्प्या टप्प्यानं आपण त्या मार्गाने चाललेलोच आहे.
हं. बरं, आता नुसतं रासायनिक वर शेती होऊ शकते का, किंवा ही खत बी घरचं वापरलंच पाहिजे शेणखत?
शेणखताला पर्याय नाही. हा शेणखत म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुमचे चार पाच वर्ष आणि जमिनीचं जर पोट टिकवायचं असेल तर शेणखताला पर्याय नाही.
हं.
जेवढं रासायनिक म्हणजे मर्यादा आहे, रासायनिकला मर्यादा आहे, पण शेणखतला मर्यादा नाही.
तुम्ही कितीही वापरू शकता.
हा कितीही वापरू शकता, म्हणजे मर्यादा नाही म्हणजे त्याचं जे उत्पादन आहे क्वालिटीला जर तुम्हाला शेणखतच पाहिजे आणि शेणखताशिवाय हळद येऊ शकत नाही.
हं. बरं, आता शेणखत टाकल्यानंतर बरंच हुमणीला किंवा बुरशीला सामोरे जावं लागतं, ते तुम्ही मगाशी सांगितलं.
हा मग त्यात आपण हा
तर प्रमाण त्याचं बी जर ठेवलं सेंद्रिय खताचं तर त्याला काय बुरशीचं प्रमाण कमी येऊ शकतं का, तसं काय नाही?
हा नाही, बुरशी आता जैविक जे बुरशीनाशक आहेत कीटकनाशक ते जरी सोडलं तर तुमचं कीटकनाशक म्हणजे बुरशी हे कंट्रोल होऊ शकते, असं काय अडचण नाही की मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट आता आहेत की नुसत्या बुरशी जागणार.
हं. बर.
म्हणजे आता आपण सोडणार, आता म्हणलंच ना तुम्हाला की आपण आता टायकोडर्मा सोडणार आहे, एक दोन दिवसात तेच नियोजन आहे आपलं.
हां.
बरं, आता औषधात बदल आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंपन्या येऊन गेल्या असतील, तर ह्याच्या अगोदर बुरशीचं औषध वेगळ्या पद्धतीचं मारलं होतं, तर आता हे रिझल्ट तुम्ही बघत असताना कुणाचं मार्गदर्शन घेता की बाबा ह्यानं मारलंय, ही कसं तुम्हाला समजतं का दुकानदार तुम्हाला ह्याची माहिती सांगतो?
हां, आणि दुकानदारच माहिती सांगतो, कारण नवीन नवीन प्रॉडक्ट आपण काय कसं आहे प्रत्येक कंपनी जर आपण पोचू शकत नाही, पण आपण दुकानदार दुकानदारांच्या मार्फत म्हणजे कृषी ॲग्रो जे आहेत त्यांच्या मार्फत आपण तिथे पोचू शकतो. बावधनमध्ये जसे आपले गणेश ॲग्रोचे अमोल भोसले आहेत, सचिन भोसले आहेत, भैरवनाथ ॲग्रोवाल्यांचं अभिजित जगताप म्हणून आहेत, चांगले सल्ले देतात, काय अडचण नाही त्यांची, मस्त. आता त्यांना अन अनुभव बी मोठा आलेला आहे.
पण काय होतं, कंपन्या बदलत असताना त्यांचं रेटमध्ये प्रमाण राहत नाही. आता नवीन औषध आलं की त्याचं बाबा पाच पन्नास शंभर दोनशे महाग असतं.
नाही, माझं म्हणणं आहे का नाही की तुम्ही महागच्या हिशोबात जाऊ नका, चांगल्या कंपन्या स्टँडर्ड कंपन्याचं तुम्ही प्रोडक्ट वापरलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट येतील. जे काही नवीन कंपन्या आहेत की मार्केटमध्ये, पण त्याचा अनुभव यायला थोडासा वेळ लागतो. ज्यानं कोणी अनुभव घेतला असेल त्याचा वापरायला काय हरकत नाही, पण तुम्ही जे स्टँडर्ड कंपन्या ज्या आहेत की मार्केट लेवलच्या पाच पाच दहा कंपन्या ज्या मार्केट लेवलच्या आहेत स्टँडर्ड कंपन्या, त्या तुम्ही वापरू शकता आणि काही अडचण येणार नाही त्या गोष्टीची. तुम्हाला नवीन प्रयोग करू नका.
हां, आता ह्या क्षेत्रात पहिल्यांदा ऊस होता, त्याच्या अगोदर हळद असेल तर त्यातली तफावत, आता ह्या वेळेस काय बदल होणार आहे उत्पन्नात तुमच्या?
आपण दोन हजार अठरा साली याच्यामध्ये हळद होती, तर हळदीचा आपल्याला साधारण ह्या पंचेचाळीस गुंठ्या क्षेत्रामध्ये बेचाळीस क्विंटल माल भरला आला.
हम्म
त्याच्यात हळद, गाठ आणि कणी सोऱ्या सोडून हे आपलं सगळं उत्पन्न होतं.
बर
आणि दोन हजार एकवीस साली हळदीचं उत्पादन थोडंसं घटलं, आपण साधारण छत्तीस साडेछत्तीस छत्तीस क्विंटलपर्यंत आपण आलो.
हम्म
तर त्याचं कारण असं आहे की ऊस उशिरा गेला, ऊसाचं जे कारखान्याला ऊस न्यायला उरकलं नाही, त्यामुळं ऊस गेल्यानंतर फक्त आपण पंधरा दिवसात हळद लागण केली होती आणि त्यामुळे रानाला जेवढा ताव पाहिजे होता, नाहीतर जे उन्हात तापलं पाहिजे रान तेवढं तापलं नाही आणि त्यामुळं उत्पादनाचा तो फटका आपल्याला बसलेला आहे.
हम्म बर.
त्यामुळं हळदीला जास्तीत जास्त कमीत कमी साधारण एक दोन महिने तरी क्षेत्र तापलं पाहिजे, म्हणजे एप्रिल आणि मे, म्हणजे साधारण पंधरा मार्चपासून पंधरा मार्च, पंधरा एप्रिल आणि पंधरा मे असे दोन महिन्याच्या कालावधीत जर तापलं तर तुम्हाला उत्पादन वाढण्याची शक्यता जास्तीत जास्त असते.
रान तापत असताना डबल सराळणी आली किंवा डबल नांगरट आली, आता तुमच्याकडे स्वतःचं वाण आहे तर तुम्हाला ते परवडू शकतं, पण सामान्य माणसांना परवडणार नाही. त्या संदर्भात तुम्ही सांगा जरा.
नाही, हा मुद्दा तुमचा महत्त्वाचा आहे, पण जर आपण उत्पादन वाढीव जर लक्ष केंद्रित केलं तर तीस किलो जरी माल वाढला आणि पंधरा हजार रुपयानं जरी हळद गेली तरी सकाळ साधारण साडेचार हजार रुपये होतात ते.
हां हां हम्म
मग तीस किलो माल वाढणार नाही हे वाढलंच पाहिजे ते. हां हा ट्रॅक्टर नांगरट केला की तुमची मेहनत डबल होणार आहे ना.
म्हणजे ट्रॅक्टर डबल नांगरल्यानं. हम्म.
पहिले ज्या वेळेला बैल होती माणसाकडे त्यावेळेला चार चार पाच पाच वेळेला तुम्ही स हे करायचा, सराळणी करायचा, नाही तर मेहनत करायचा आणि मग सरी ओढून मग लागण व्हायची. पण आता तेवढी मेहनत होत नाही. पण त्यामुळं फक्त मी मी त्याच वेळी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं ना की कमीत कमी ऊसाच्या क्षेत्राला तर डबल नांगरट आवश्यक आहे. हां, मग तुमचा ज्वारीचा बिवड असेल, हरभऱ्याचा बिवड असेल, इतर कोणते बिवड असेल तर त्याला तुम्ही सिंगल नांगरट केली तरी सगळं चालून जाईल. पण ऊस अशी गोष्ट आहे की साधारण फूट ते दीड फूट त्याचं कांडं खाली असतं आपण भर लावल्यामुळं, आणि मग ते तेवढं सगळं जमिनीत एकजीव व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळं ऊसासाठी तरी कमीत कमी डबल नांगरट असावी.
बरं, आता हे हळदीच्या माध्यमातून सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता?
सरकारनं हे जागतिक लेवलचं पीक आहे, तर सरकारनं थोडं जरी लक्ष घातलं, हां, हे जे बाय प्रोडक्ट सरकारच्या माध्यमातून केले आणि निर्यातीला जर चालना दिली तर शेतकऱ्यांची प्रगती व्हायला, हळदीच्या माध्यमातून प्रगती व्हायला, नाही तर शेतकऱ्यांच्याकडे दोन पैसे जास्ती यायला, शेतकऱ्यांच्यातर्फे मदत होईल. आणि ते म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री असतील आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांना लक्ष द्यावं. आणि ही ही आमची विनंती शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्त हळदप्रेमी नाहीतर हळद उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं ही आमची सरकारला एक विनंती आहे की सरकारनं हळदीच्या बाय प्रोडक्ट असतील अन्यथा निर्यातीवर जास्तीत जास्त भर द्यावा आणि जगाच्या तुलनेत आपल्याला जास्तीत जास्त भारतामध्ये कसा पैसा येईल त्याच्याकडं लक्ष द्यावावे हे हात जोडून विनंती.
आपल्या Bavdhan Khillar YouTube चॅनलला वेगळ्या पद्धतीची ह्यावेळेस माहिती भेटणार आहे, त्याबद्दल तुमचे योगेश दादा आभार आणि धन्यवाद.
नमस्कार.